हातकणंगले तालुक्यातील इंगळी-रुई रस्त्यावर केवळ पाच दिवसांच्या गोवंश जनावरांच्या वासरांची कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या वाहतूक करण्यात येत होती. गोवंशाची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या रुई इथल्या दीपक लोंढे याला हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडून हुपरी पोलिसांच्या ताब्यात दिलं. याबाबत शिवदास माने यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पाच दिवसांपूर्वी जन्मलेल्या वासरांची आणि रेडकांची केवळ तीन हजारात खरेदी करून त्यांची कत्तल करण्यासाठी चारचाकी वाहनातून रुई इथला दीपक लोंढे गाडीतून वाहतूक करत होता. याबाबतची माहिती समजताच हुपरीतील हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या गाडीचा पाठलाग करून इंगळी-रुई रस्त्यावर अडवून गाडीची कार्यकर्त्यांनी झडती घेतली. अत्यंत क्रूरपणे प्लास्टिक पोत्यात पाय दुमडलेल्या अवस्थेत वासरू आणि रेडकू कतलीसाठी घेऊन जात असल्याचं आढळून आलं. त्यामुळे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी दीपक लोंढे याला चारचाकी गाडी आणि दोन वासरांसह हुपरी पोलिसांच्या ताब्यात दिलं.